क्षयरोगापासून बचाव होण्यासाठी बी सी जी लस जन्मतः सर्व लहान मुलांना देण्यात येते. बी सी जी लस ही सर्वात सुरक्षित असून त्यामुळे लहान मुलांचा गंभीर प्रकारच्या क्षयरोगापासून बचाव होतो. सद्यस्थितीमध्ये बऱ्याच देशात प्रौढांमध्ये होणाऱ्या क्षयरोग प्रतिबंधासाठी बी सी जी लसींचा वापर होतोय. त्या अनुषंगाने सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये आरोग्य विभागामार्फत प्रौढांना बी सी जी लस देण्यात येणार आहे. भारतामध्ये यापूर्वीच गोवा, गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या राज्यांमध्ये या लसीचा वापर प्रौढांमधील क्षयरोग प्रतिबंधासाठी करण्यात आला. महाराष्ट्रामध्ये काही ठराविक ग्रामीण जिल्ह्यामध्ये व महापालिका क्षेत्रांमध्ये प्रायोगिक तत्वावर प्रौढांना बी सी जी लस येत्या सप्टेंबर महिन्यापासून देण्यात येणार आहे. यासाठी प्रौढांमधील काही गट ज्यांना क्षयरोग होण्याची शक्यता जास्त आहे त्यांना प्रथमतः ही लस देण्यात येणार आहे. स्वतंत्र लसीकरण सत्रांचं आयोजन केलं जाणार आहे. अठरा वर्षावरील वर्गासाठी ही लस देण्यात येणार असून बी सी जी लस देण्यासाठी आशांमार्फत सांगली, मिरज, कुपवाड मनपा कार्यक्षेत्रात घरोघर सर्वेक्षण करण्यात आलं आहे. एकूण साठ हजार आठशे एक्क्याऐंशी अपेक्षित लाभार्थ्यांची नोंद करण्यात आली असून त्यामध्ये सोळा हजार साठ लाभार्थ्यांनी ही लस घेण्यासाठी संमती दिली आहे. ही लस जे लाभार्थी संमती देतील त्यांनाच देण्यात येणार आहे. लस देण्याकरिता मनपा शहरी प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी स्वतंत्र लसीकरण सत्रांचं आयोजन करण्यात येणार आहे. महापालिका कार्यक्षेत्रातील जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी या लसीकरणाचा लाभ घ्यावा, माननीय आयुक्त तथा प्रशासक श्री शुभम गुप्ता यांनी केलं. डॉक्टर मंजुषा दोरकर, शहर क्षयरोग अधिकारी, सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.